की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. सुदाम देवांची जी कथा आहे त्या कथेच्या समाप्तीनंतर भगवंतांनी वसुदेवांना एक उपदेश केलाय आणि त्या उपदेशानंतर दशमस्कंध समाप्त होतो. याच्या पुढे एकादश स्कंधाची सुरुवात आहे, ज्या एकादश स्कंधावरती एकनाथी भागवत हे मांडलेलं आहे. म्हणजे हे आधीचं त्याच्यात काहीही नाहीये बरं का. नाथांनी गृहीत धरलंय की हे सगळं तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आता <clears throat> ज्यां-, ज्यांना इच्छा आहे त्यांनी एकनाथी भागवताचा अभ्यास करायला हरकत नाही. फार फार महान ग्रंथ आहे बरं का एकनाथी भागवत, मी उल्लेख केला काल परवा. आणि याच्यानंतर जवळजवळ हा जे सगळं झालेलं आहे याच्या आधी महाभारताचं वगैरे सगळं युद्ध झालेलं आहे बरं का. तो सगळा सुदामदेवांच्या भेटीच्या आधीचा सगळा प्रसंग आहे. आणि भगवंतांच्या असं लक्षात आलं की आता आपलं जे कार्य आहे एका अर्थानं ते झालेलं आहे. तेव्हा त्यांनी आपल्या निजधाम गमनाची तयारी चालू केली. असं सांगतात की एका ब्राह्मणाच्या शापाचं निमित्त केलं भगवंतांनी आणि त्या निमित्ताने आपल्या संपूर्ण कुळाचा संहार केला. हे कुळ भगवंतांनी अशा करता संपवलं तर ज्या कुळामध्ये भगवंतांनी अवतार घेतला होता त्या कुळातल्या जे सगळे पुढचे आहेत, म्हणजे भगवंतांचे पुत्र, नातू, इतर सगळे, त्यांचा उल्लेख आहे, बरीच नावं आहेत भागवतामध्ये. तर त्यांची अशी समजूत झाली की आम्ही आता ह्या कुळातले आहोत, यदुकुळातले आहोत, तेव्हा आम्हाला आमच्यावरती कोणी आक्रमण करेल ही शक्यताच नाही आता. कारण त्याच्या आधीच्या अनेक लढाया लढाया आहेत ज्या वेळेला भगवंत प्रत्यक्ष लढलेत त्यांच्या बाजूने, आपल्या मुलांच्या बाजूने, नातवंडांच्या बाजूने, तेव्हा आमच्या कुळाकडे आता वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत नाही.
आणि त्याचबरोबर असा उल्लेख आहे की या या अशा वृत्तीमुळे एक अराजकता त्यांच्या कुळामध्ये माजायला सुरुवात झाली की आता आम्हाला कोणी हरवू शकत नाही. आणि म्हणून भगवंतांनी ते ब्राह्मणाच्या शापाचं निमित्त केलंय. त्याच्या म्हणजे तो शाप मिळाला आणि त्याच्यानंतर यदुराजे जे आहेत त्या यदुराजांची आणि भगवान दत्तात्रेयांची भेट झाली आणि त्यांनी दत्तात्रेयांना विचारलं की तुम्ही एवढे चोवीस गुरु केलेत तर त्या सगळ्यांच्या कथा मला सांगा, त्यांच्याबद्दल सांगा. तर इथे त्या सगळ्या चोवीस गुरूंच्या कथा आहेत, मी कुणाकडनं काय काय घेतलं, काय काय घेतलं, काय काय घेतलं. दत्तात्रेय म्हणतात, जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरुम्या केला जाण, गुरुसी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. अगदी मुंगीपासून आकाशामध्ये असणाऱ्या सूर्यनारायणाला अशा सगळ्यांना मी गुरु केलेले आहे. ती सगळी आख्यानं एकादश स्कंधामध्ये येतात. मग संन्याशानं कसं राहावं, परमभागवत जो आहे सांसारिक माणसानं कसं राहावं, असे चार धर्म आणि चार पुरुषार्थ जे आहेत त्या प्रत्येक धर्मामध्ये त्या प्रत्येक पुरुषार्थ पुरुषार्थामध्ये प्रत्येकाचं आचरण कसं असावं हे या एकादश स्कंधामध्ये प्रामुख्याने येतं. एकादश स्कंधामध्ये सत्संगाचा महिमा सांगितलेला आहे. संत संघामुळे काय होतं, त्याच्यानंतर ज्या सगळ्या परमार्थामध्ये वाटचाल करत असताना ज्या काही सिद्धी प्राप्त होतात ह्या सिद्धींची सुद्धा वर्णनं ह्या एकादश स्कंधामध्ये आहेत. हे सगळं झालं आणि भगवंतांच्या असं लक्षात आलं की आता आपल्या निजधाम गमनाची वेळ जवळ आलेली आहे. म्हणून भगवंतांनी त्यांनी काही अपशकून घडवून आणले असं म्हणतात की त्यांनी असं सांगितलं आपल्या कुळाला की महाभारतात एवढी सगळी जी हानी झाली आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतंय, तेव्हा त्याच्यावरती उपाय म्हणून आपण प्रभास क्षेत्री जाऊ आणि काही अनुष्ठान करू, काही यज्ञयाग करू, काही जपतप करू, त्यांना हे कमी होईल.
पण प्रत्यक्षामध्ये भगवंतांच्या मनामध्ये काही वेगळं चाललं होतं. हे सगळे यादव पुत्र आहेत. त्यांनी सांब नावाचा जो भगवंतांचा पुत्र आहे त्याला स्त्री वेश धारण केला, त्याला साडी नेसवली आणि आता हे प्रत्येक ऋषींकडे जात आहेत बरं का, तपस्वींकडे जात आहेत आणि त्या प्रत्येक ऋषींना विचारतायत की ही गर्भवती आहे, हिला पुत्र होईल का कन्या होईल, तुम्ही सांगा. नारद या सगळ्याचे साक्षीदार आहेत. नारद त्या त्या सगळ्या यादव पुत्रांच्या काही अंतर ठेवून फिरतायत त्या सगळ्यामध्ये, असा उल्लेख आहे. नारदांनी एकदा समजावण्याचा पण प्रयत्न केला की अशी ऋषींची परीक्षा पाहायची नसते बरं का, पण नारदांचं कोणी ऐकलं नाही, उन्मत्त झाली होती असा उल्लेख आहे. आणि एका ऋषींनी सांगितलं याला मुल हिला मुलगाही होणार नाही आणि कन्याही होणार नाही, हिच्या पोटातून एक मुसळ बाहेर पडेल आणि ते तुमच्या संपूर्ण कुळाचा नाश करेल. हे सगळे आपल्या छावणीत परत आले, त्याची वस्त्र फेडली सांबाची आणि त्यातून खरोखर एक लोखंडी मुसळ बाहेर पडलं. भगवंतांना सांगण्याची तर काही ताकदच नव्हती, म्हणून उग्रसेन राजांकडे सगळेजण गेले आणि उग्रसेन राजांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यावर त्यांनी सांगितलं की या मुसळाचं चूर्ण करा, अगदी बारीक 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 ते कुटा आणि समुद्रामध्ये फेकून द्या. त्यांनी त्याचा चुरा केला आणि समुद्रात टाकलं, पण ते समुद्राच्या फेसाबरोबर वाहत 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 ह्या प्रभास क्षेत्रामध्ये रुजलं आणि त्याच्यातून वनस्पती आल्या. वनस्पती आल्या म्हणजे इतक्या त्या कठीण होत्या, जणू काही आत्ता आपण बांधकामाकरता ज्या सळया वापरतो की नाही, तर त्या सळया म्हणजेच त्या वनस्पती होत्या, इतक्या कठीण होत्या. आणि ह्या प्रभास क्षेत्री हे सगळे गेलेले आहेत. त्यांनी मदिरा प्राशन केलं आणि आपापसामध्ये त्यांच्यात मारामारी झाली. आधी काही भांडणं झाली, बोलाचाली झाल्या, त्यातनं भांडणं वाढत गेली. ती भांडणं इतकी वाढत गेली की त्यांनी भांडणाकरता त्यांचे शस्त्र संपले असा उल्लेख आहे. तेव्हा शस्त्र संपल्यानंतर काय करायचं म्हणून समुद्राकाठी आलेली ही वनस्पती उपटली आणि त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. काही ठिकाणी <clears throat> असा उल्लेख आहे की यादव कुळातल्या काही कुमारांनी बलराम दादांवर सुद्धा शस्त्र उचललेलं आहे, बलराम दादांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतकं पराकोटीला ही ही सगळी भांडणं त्यांची गेली. अशा पद्धतीनं एका अर्थाने भगवंतांनी त्यांचं कुळ समाप्त केलं. हे करत असताना त्या जेव्हा मुसळाचा बारीक चुरा केला तेव्हा त्यातला एक तुकडा राहिला होता. तो तुकडा समुद्रामध्ये एका माशानं गिळला आणि तो मासा कोळ्याच्या जाळ्यात सापडला.
तो मासा विक्री करता म्हणून जेव्हा आला तेव्हा एका एका पारध्यानं म्हणू आपण तो मासा विकत घेतला, घरी आणला, तो चिरला चिरला तेव्हा त्याच्यातनं तो तुकडा बाहेर पडला, त्याचा टक्कन आवाज आला त्या ताटलीत पडल्यावरती. आणि त्यानं बघितलं की हा अत्यंत धारदार तुकडा आहे, हा आपल्या बाणाच्या अग्रावरती बसवला तर यानं मला शिकारीला सोपं जाईल, अगदी सहज शिकार करता येईल. हे भगवंतांची सगळी योजना आहे बरं का. जशी जशी भगवंतांच्या निजधाम गमनाची वेळ जवळ आली तसं भगवंतांनी दारुकाला रथ काढायला सांगितला. इच्छित ठिकाणी रथ थांबवला, भगवंत उतरले आणि दारुकाला म्हणाले, दारुका तू परत जा, रथ याच ठिकाणी सोड, तू परत जा आणि जे काही माझे आपतेष्ट शिल्लक आहेत त्यांना आता सांग की मी पुन्हा येणार नाही. दारुकाला काही कळेना, पुन्हा येणार नाही. म्हणाले, माझ्या आता निजधाम गमनाची वेळ जवळ आलेली आहे, फक्त एक काळजी घे, माझं निजधाम गमन झालेलं आहे ही बातमी पांडवांपर्यंत पोचता कामा नये. पांडवांनाही खूप उशिरा कळले, सहा एक महिन्यांनी कळले बरं का. दारुकानी भगवंतांना मोठा संवाद आहे त्या दोघांचा, साष्टांग प्रणिपात केला आणि भगवंत आता छान त्या वृक्षाला टेकून बसलेत बरं का. मागे आपल्या डाव्या पायावरती उजवा पाय ठेवलाय आणि असा त्याचा अंगठा वर आलेला आहे. आणि त्याच वेळेला भगवंतांचा उद्धव नावाचा जो सखा म्हटलेला आहे, भगवंतांचा नातेवाईक आहे, भगवंतांसारखाच दिसायचा उद्धव बरं का, आणि त्यांच्यासारखी वस्त्र परिधान करायचा, त्यांच्यासारखे अलंकार घालायचा असे उल्लेख आहेत. त्यांच्यासारखंच मोरपीस वगैरे लावायचे उद्धवजी. उद्धवजींनी भगवंतांना साष्टांग प्रणिपात केला आणि घळा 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 अश्रुपात केला बरं का. आणि भगवंतांना म्हणाला, मला तुमच्याबरोबर घेऊन चला. तेव्हा भगवंत सांगतात, नाही रे उद्धवा, तुला थांबलं पाहिजे, कारण ही सगळी बातमी तुला सांगायची आहे पुढे, माझ्या निजधाम गमनाची बातमी तुला सगळ्यांना सांगायची. उद्धव म्हणला, असं करू नका भगवंता, तुम्ही मला सांगा की तुम्ही अवतार समाप्तीनंतर आम्ही कोणाकडे बघायचं? तेव्हा भगवंत सांगतात की मी जरी अवतार समाप्त करत असलो तरी मी माझा एक अंश व्यासांनी लिहिलेल्या भागवतामध्ये काढून ठेवला आहे. भागवतात श्लोक आहे, येणे मयी वाङ्मयीन मूर्ती. उद्धवा, मा-, माझी कधी आठवण आली ना तेव्हा व्यासांच्या भागवताकडे पहा बरं का. भागवतामध्ये मी आहेच उद्धवा. उद्धवांना निरोप दिला आणि भगवंत आता शांतपणे बसलेत बरं का. ते त्या व्याधाची वाट पाहतायत. तो व्याध आला, खरं तर त्याला त्याच्या डोक्यामध्ये होतं एखादं हरणाचं पाडस किंवा एखादा ससा मारावा आज भोजनाकरता. आणि एका वृक्षाच्या मागे तो लपलाय, तोच त्याची नजर, हरणाचं जे छोटं पाडस असतं ना त्याचं मुख असं लालसर असतं, त्याची नजर एकदम त्या मुखावरती स्थिरावली. त्याला वाटलं एखादं छोटंसं हरणाचं पाडस आहे की काय. काही काळ तो थांबलाय, हालचाल होतीये का बघितला, कारण बाण सोडला आणि हालचाल झाली तर तो शर वाया जाणार. पण ते पाडस अत्यंत स्थिर आहे असं बघितलं आणि व्याधानं बाण सोडला. सुसरणा करत तो बाण लागला आणि आत्तापर्यंत त्यानं असं पाहिलं होतं की बाण लागला की हरणाचं पाडस किंवा हरिण हे उड्या मारतं, आपला जीव वाचवण्याच्या करता झटके देतं मुखाला, तो बाण बाहेर पडावा आणि पळून जायचा प्रयत्न करतं. पण अशा प्रकारे कोणतीही हालचाल झाली नाही. भगवंतांच्या अंगठ्याला तो बाण लागलाय. आणि देवांचे हे जे देह सांगितलेत, भगवंतांचा जो देह सांगितलाय ते तुमच्या आमच्यासारखे रक्तामांसाचे नसतात. पण असं सांगतात की भगवंतांच्या चरणकमलामधून एक रक्ताची अशी बारीक धार बाहेर आली. तो व्याध धावत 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 आला आणि त्यांनी पाहिलं की आपल्या बाणाने प्रत्यक्ष भगवंतां भगवंत विब्ध झालेले आहे. त्यांनी क्षमा मागितली बरं का, म्हणाला मला मला तुम्हाला बाण मारायचा नव्हता. <clears throat> भगवंत त्याला सांगतात की अरे तू असा विचारच करू नकोस बरं का की बाण तू मारलायस, ही सगळी माझी योजना आहे व्याधा. मागच्या अवतारामध्ये मी सुद्धा तुला एकदा लपून असाच बाण मारला होता.
मग म्हणाले त्याची परतफेड नको का करायला, म्हणून ही योजना म्हणाले, म्हणून ही योजना. तो व्याध म्हणाला, भगवंता हे जर बाहेर कळलं ना की माझ्या बाणानं हे सगळं केलंय तर आमची आमचे इतकी उपासमार होईल हो, हलाखीची परिस्थिती होईल, आमच्या आम्हाला वाईट टाकतील लोक. भगवंत म्हणाले काही काळजी करू नकोस, त्याची पण मी व्यवस्था केलेली आहे. आज जे आपण जगन्नाथपुरीचं मंदिर पाहतो, ऐकतो, त्याचे जे हे मुख्य पुजारी आहेत ना ते या व्याधाच्या पुढच्या पिढ्या आहेत बरं का. भगवंत म्हणाले काही काळजी करू नकोस, पुरीचं माझं जे मंदिर आहे ना तिथे मुख्य पुजारी म्हणून तुमच्या कुटुंबातलेच पुढे काम करतील. आणि आज जे इथे म्हणजे सात पिढ्यांची नाही पिढ्यानपिढ्यांची व्यवस्था भगवंतांनी केलेली आहे बरं का. ही बातमी जशी बलराम दादांना कळली, असं सांगतात की एक सर्प जाताना दिसला नदीमधून. शेषाचे अवतार आहेत ना, म्हणजे लक्ष्मणजींचा अवतार संपताना सुद्धा असंच दिसलंय की एक सर्प जाताना दिसला. बलराम दादांनी जेव्हा अवतार समाप्ती केली, याच्या याच थोड्याफार फरकाने केलेली आहे, हीच वेळ आहे साधारण, तेव्हा सुद्धा एक सर्प जाताना दिसला. आणि भगवंतांनी निजधाम गमन करण्यापूर्वी त्यांचा रथ आकाशमार्गाने गेला असं म्हणतात. त्यांची जी आयुध होती सगळी, शंखचक्र, गदा, पद्म, सुदर्शन, असं सगळं आकाशमार्गाने जाताना दिसलं. आणि ज्या ठिकाणी भगवंत त्या वृक्षाला टेकून बसले होते, काही क्षणामध्ये ते वायूमध्ये प्रगट झाले बरं का. एक फक्त ज्याला आपण म्हणतो ना वादळ आलं किंवा एखादा मोठा वाऱ्याचा झोत आला आणि गेला, तशा पद्धतीनं झालं. आणि आकाशामध्ये भगवंतांचं जे स्वागत झालं तो सगळा उल्लेख आहे स्वर्गामध्ये. सगळ्या देवदेवतांनी पुन्हा भगवंतांचं स्वागत केलं. ही सगळी कथा शुकदेवांनी सांगितली बरं का. आणि राजा परीक्षिताला म्हणाले, परीक्षिता, आज सातवा दिवस आहे, तेव्हा अजून तुझी काही इच्छा आहे का ते मला सांग.
तुझ्या जर सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या असतील तर मी इथून जातो. तुला जर काही अजून ऐकायचं असेल तर मला सांग, काही काही क्षण तुझ्याकडे शिल्लक आहेत अजून. वास्तविक शुकदेवांना अशी अपेक्षा होती की राजाने म्हणावं की नाही, माझी आता सगळं संपलं बरं का. पुढे भागवतात मार्कंडेयांची कथा आहे, पण ती नंतरची आहे. मार्कंडेयांना भगवंतांनी जे मायेचं दर्शन घडवलं ती कथा येते भागवतामध्ये. पण निजधाम गमनाच्या कथेनंतर सप्ताहातले सगळे संपतात. सप्ताह निजधाम गमनाच्या इथे संपतो सप्ताहाच्या. तेव्हा राजा उभा राहिला बरं का, हात जोडले आणि शुकदेवांना म्हणाला, माझी अजून एक इच्छा आहे. आणि असं सांगतात बरं का, शुकदेवांचा चेहरा पडला. अरे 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 म्हणाले, अजून तुझी इच्छा शिल्लक आहे? एवढं मी तुला सगळं सांगितलं, एवढं तत्वज्ञान ऐकवलं, एवढ्या भगवंतांच्या लीला ऐकवल्या, तरी अजून आहेच का? काय इच्छा आहे म्हणाले. राजा म्हणला, शुकदेवजी महाराज, मला तुमची पूजा बांधायची, मला तुमची पूजा करायची. शुकदेवांना काही फरक पडत नव्हता बरं का, राजाने पूजा केली काय आणि नाही काय. शुकदेव बसले, पूजा बांधली म्हणजे वेगळं काही केलं नाही. शुकदेव बसले आणि राजाने आपलं मस्तक शुकदेव शुकदेवांच्या चरणावरती ठेवलं बरं का. शुकदेवांनी हात ठेवला आणि असं सांगतात की त्याच वेळेला राजाच्या शरीरातून एक ज्योत बाहेर पडली आणि ती शुकदेवांच्या शरीरामध्ये समाविष्ट झाली. त्याच ठिकाणी राजाचा देह खऱ्या अर्थानं फक्त देह शिल्लक राहिला होता, बाकी आत्मतत्व नावाची वस्तू जी होती त्या त्यानं राजाचा निरोप आधीच घेतला होता. शुकदेव तिथून निघाले आणि वाटेत तक्षक भेटला. तेव्हा तक्षकाने विचारलंय बरं का शुकदेवांना की तुम्ही तुम्ही जर सांगितलं ना तर मी परत जाईन बरं का, म्हणजे पुन्हा त्याला शक्य आहे येणं परत. तेव्हा शुकदेव म्हणतात, तुला वाटतंय तसं नाही आहे, तो आधीच मुक्त झालाय, आता फक्त तू दंश करणं बाकी आहे.
तक्षकांनी सुद्धा भागवतातला काही भाग श्रवण केलाय असा उल्लेख आहे. काही काळ आधी येऊन बसला होता कारण तो तक्षकांनी राजाच्या देहाला स्पर्श केला आणि त्या क्षणी तो देह काळा पडला विषाच्या प्रभावानं. पण प्रत्यक्षामध्ये त्याच्यामधलं जे चैतन्य होतं ते आधीच परमतत्वामध्ये विलीन झालं होतं. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. हो या, हा एक दोनच सेकंद बरं का. एक फक्त त्यांना निजधाम गमनाचं एक चार ओळी आहेत त्या म्हणायच्या आहेत, त्यांनी मला काल सांगितलं होतं.